लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
नगर जिल्ह्यातील कोपरगावकरांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे जात असून येत्या 15 सप्टेंबर 2024 रोजी त्या तलावातील पाण्याचे जलपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते होणार आहे. 5 नंबर साठवण तलाव पूर्ण करून कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न मार्गी लावल्याबाबत समता पतसंस्था कोपरगाव व्यापारी महासंघाच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांचा समता पतसंस्था येथे सत्कार करण्यात येऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. दरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी रविवारी होत असलेल्या 5 नंबर साठवण तलाव जलपूजन कार्यक्रमाचे सर्व व्यापारी, दुकानदार, समता पतसंस्थेचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी यांना निमंत्रण देऊन सदर कार्यक्रमास उपस्थित राहण्याची विनंती त्यांनी केली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे, व्यापारी महासंघाचे पदाधिकारी, सदस्य, समता पतसंस्थेचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी व्यापारी बांधवांनी शहरातील काही समस्यांकडे आमदार आशुतोष काळे यांचे लक्ष वेधले असून आमदार काळे यांनीही सदर समस्या सोडवण्याचे आश्वासन देऊन येत्या विधानसभा निवडणुकीत सहकार्य करण्याची विनंती व्यापारी वर्गाकडे केली आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. तर आजच्या आपल्या या कोपरगाव व्यापारी महासंघाच्या निमित्ताने जी आपली बैठक आयोजित झाली होती, तर या बैठकीमध्ये मुद्दामून आपल्या सर्वांना निमंत्रण देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालो. आपण सर्वांनी रविवारी दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता 5 नंबर तलावाचं जलपूजन करण्यासाठी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. बाकी आपण सर्वजण तिथे येणारच आहे. तिथं सविस्तर गोष्टी सुरुवातीपासून आतापर्यंत काय काय झालं तिथं मी सांगणार आहे. त्याच्यामुळं आपण तिथे उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. आपण जे काही प्रश्न आता या ठिकाणी मांडले, जे सणाचा बाजार मेन रोडवर बसतो त्याच्यावर पण लवकरात लवकर आपण त्या व्यापाऱ्यांशी आणि आपल्या ज्या मेन रोडच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या व्यापाऱ्यांशी चर्चा करून तो काढू असं या निमित्ताने आपल्याला आश्वासित करतो. आपण जे जे हे आपल्याला पेढे आणि आपण जे जे प्रश्न सांगत असता याच्यावर कायमच काम करण्याचा प्रयत्न मी करत असतो. आतापर्यंत कोट्यवधीचा निधी आपल्या कोपरगाव शहराच्यासाठी विविध योजनेमधून आणलेला आहे. त्याचं काम आता काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. तसेच अनेक समाजांना आपण निधी देण्याचं काम केलेलं आहे. त्यांचे जे काही श्रद्धास्थान असतील, समाज मंदिर असतील, अशा ठिकाणी आपण त्यांना निधी दिलेला आहे. आणि अनेक वर्षांचं त्यांचं जे स्वप्न होतं का समाजाचं एक सभागृह का समाज मंदिर किंवा त्यांचं मंदिराचं काम अपूर्ण होतं, हे पूर्णत्वाकडे कुठेतरी जात आहे म्हणून त्याचं समाधान त्याच्यामध्ये आहे. आणि रस्त्यांच्याही बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल का आपले बहुतांशी रस्ते त्या ठिकाणी झालेले आणि बाकीचे जे राहिलेले रस्ते याला देखील निधी मंजूर आहे आणि म्हणून ते देखील कामं पूर्ण होणार आहे. राहिला विषय असे मागं केलेले आहे का, ते सर्व गोष्टी तुम्हाला बघायला दिलेल्याच आहे. पंचायत समितीची इमारत असेल, नगर परिषदची इमारत असेल, बस स्टँडच्या इथे व्यापारी संकुल उभारायचं काम चालू झालेलं आहे. बाजारतळाच्या इथे आणि नगरपालिकेच्या इमारतीच्या दोन्ही बाजूला तिथे पण दोन व्यापारी संकुल मंजूर झालेले, त्याचे काम लवकर चालू होईल. पोलीस स्टेशनची इमारत असेल, पोलीस वसाहत असेल, ITI college आपण पूर्ण केलं. ITI कॉलेजचं तर तुम्हाला विशेष सांगणं गरजेचं आहे. 2014 पर्यंत माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी ते ITI college पूर्ण होण्यासाठी निधी आणला, तो अपूर्ण पडला. तर 14 ते 19 त्याच्यावर काही काडीचं काम नाही झालं, ते तसेच पडून होते अर्धवट परिस्थितीमध्ये. 19ला जेव्हा तुम्ही सर्वांनी मला निवडून दिलं त्याच्यानंतर परत त्याचा पूर्ण प्रस्ताव केला. शासनाची कमिटी असते, एक्सपेंडिचर प्रायोरिटी कमिटी, त्या कमिटीमध्ये ते प्रस्ताव जावे लागतात, कारण की हा जो काही इमारतीचा निधी आहे तो का कमी पडला, काय त्याचे कारण वगैरे PWDला सादर करावे लागतात. ती मीटिंग सहसा होत नसते दरवेळेस, ती जेव्हा होईल तेव्हा. आणि या सगळ्या गोष्टीसाठी खूप मोठा प्रवास त्या ठिकाणी करावा लागला. आणि ज्यावेळेस आपण मला निवडून दिलं त्याच वेळेस मला ते करता आलं आणि ती इमारत पूर्ण झाली. आणि त्याच्या बाजूला आता डीपॉल शाळा आलेली आहे, त्याच्या बाजूला जेवढे काही प्लॉट आहे त्याला आता भाव आलेला आहे. ज्यांचे प्लॉट असतील त्यांना माहिती, जेव्हा काय विकासाचा परिणाम काय होतो हे सर्व गोष्टी त्याच्यामधून बघायला मिळाल्या. न्यायालयाची इमारत आपली नवीन चालू आहे, उपजिल्हा रुग्णालयाची नवीन इमारत आपली चालू आहे. त्याच्यानंतर म्हणजे बरेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानाचं सुशोभीकरण आपण केले, सामाजिक सभागृह प्रत्येक समाजाचे आपण केले, जिजामाता उद्यान त्याचं देखील आपण सुशोभीकरण करतोय. तसेच जे काय आपल्या गावातून जाणारी नदी आहे गोदावरी नदी, याच्या दोन्ही बाजूला नदी संवर्धन योजनेमधून 20 कोटी निधी आपण आणून त्याच्याही बाजूला चांगलं एक काय म्हणता पिचिंग म्हणा किंवा घाट, काय आता ते एक्झॅक्ट त्याला काय कसं करणार आहे माहीत नाही, पण तसं आपण त्या ठिकाणी करतोय. अमरधाम असेल, कब्रस्तान असेल, बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी कामं केलेले. आणि आता आजच म्हणजे भुयारी गटारची योजना असेल तिचं तांत्रिक मान्यता झाली आणि आज राज्य शासनाकडे जी काही कमिटी आहे त्याच्याकडे सादर झालेली आहे. त्याच्यानंतर त्याची प्रशासकीय मान्यता पण होऊन जाईल. ते काम आपलं मार्गी लागतंय. आणि प्रमुख रस्त्याचं आपल्याला सांगितलंच का कशा पद्धतीने आपण प्रमुख रस्ते असतील सर्व रस्त्यांसाठी आपण निधी आणलेला आहे. राहिलेले जे काही कामं झालेले राहिले असतील रस्त्यांचे त्यालाही निधी मंजूर आहे. आता निधी भरपूर मंजूर आहे, फक्त कामं होणं गरजेचं आहे. कारण आता लोकसभेच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर 25 कोटी, नंतर 15 कोटी आणि अजून एक टप्पा कदाचित आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे एवढ्या याच्यातच 50-50 कोटी निधी त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून याच्यामधून जे काही आपले प्रश्न आहे ते बहुतांशी त्याच्यामधून मार्गी लागणार आहे. आणि अजूनही आपण जर पुढे संधी दिली तर पुढच्या 25 वर्षामध्ये कामं अजून करू शकतो. बरोबर आहे का? तुम्ही देणार आहे का नाही ते तुम्ही ठरवा आता काय करायचंय. पण माझे काम करण्याची मानसिकता आहे आणि प्रामाणिकपण, म्हणजे मी जे काही करतो ते प्रामाणिक करतो. उगाच आपल्याला काहीतरी थातूर मातूर सांगायचं आणि त्याच्यामध्ये वेळ मारून न्यायची असं काही माझा करण्याचा कधी प्रयत्न नसतो. ठीक आहे, थोडासा काही गोष्टीला विलंब लागत असेल माझ्याकडनं, पण काम ते 100% होणार अशाच पद्धतीने मी काम करत असतो. आणि म्हणून ही मानसिकता घेऊन मी जात असताना आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. मागे शहरामधून बहुतांशी चांगलं मताधिक्य मला मिळालं, पण यावेळेस अपेक्षा एवढं काम केल्यानंतर आपण जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे, त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद महत्त्वाचे. तर आपण ठीक आहे, आता ती निवडणूक 2 महिने लांब आहे. 8 ऑक्टोबरला जम्मू काश्मीर हरियाणाची निवडणूक संपेल, त्याच्यानंतर आपली निवडणूक लागणार आहे. नोव्हेंबरमध्ये निवडणूक असणारच आहे काही जरी झालं तरी.
त्याला 2 महिने सरासरी आहे. ते 2 महिन्यानंतरचा विषय जो असेल तो तुम्ही व्यवस्थित करालच. पण आता या 15 तारखेच्या जलपूजनाच्या कार्यक्रमाला आपण जातीने सर्वांनी उपस्थित राहावं अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. तिथं आपण सर्वजण ते जलपूजन करून जे काही आपण स्वप्न कोपरगाव शहरासाठी बघितलेलं होतं ते निश्चितपणाने पूर्ण झालेलं आपल्याला बघायला मिळेल. आणि शहरामध्ये तुम्ही म्हणता का स्थलांतर होते, पण मी तर आता काल परवा अयोध्या नगरी इथं गेलो होतो. एका वर्षामध्ये 25 बंगले झाले तिथं, तिथं काहीच नव्हतं. ते म्हटले का आम्ही इथं पाण्याची अपेक्षा ठेवून आलो, तुम्ही आता आम्हाला पाईपलाईन करून दिली आत्ताच. नाही, परत नाही, तिथं नाही, काहीच नव्हतं. तिथं आता पाईपलाईन टाकून दिली, बंगले झाले. आणि ते म्हटले का आता फक्त एखादी टाकी तिकडे जर झाली तर आम्हालाही पुढं भविष्यामध्ये अजून इकडं घर वाढल्यानंतर अडचण येणार नाही. तर असे तिथल्या लोकांनी सांगितलं. आता बाकीच्या ठिकाणी पण तशीच परिस्थिती असेल का? बरेच लोक इथं फ्लॅट म्हणा, बंगल्याचं प्लॉट म्हणा विकत घ्यायला यायला सुरुवात होईल. कारण पाण्याचा प्रश्न असल्यानंतर लोक विचार करणारच का इथं काही अडचण नाही. मला खात्री आहे का इथं आपला शहराचा जो काही राहिलेला भाग आहे तो पण विकसित होईल, तो पण वाढवून आपल्याला अजून इथे व्यवसाय करता येईल. तेव्हा त्या गोष्टी सर्व गोष्टी होणारच आहे. पण आपण सर्वांनी 15 तारखेला यावं अशी विनंती आहे. एवढं बोलतो आणि आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रित करून माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.
मी साधारण 50 वर्षापासून म्हणजे 1972 सालापासून राजकीय सामाजिक कामामध्ये काम करतो. 72 सालापासून मला आठवतं की कोपरगाव शहराला पाणीपुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे आम्ही त्या काळात तरुणपणाच्या काळामध्ये त्यावेळेस या नगरपालिकेवर घागरी मोर्चा काढला होता. नगरपालिकेसमोर जाऊन मडके फोडले होते. अशा अनेक आंदोलनं कोपरगावात या पाण्याच्या प्रश्नाकरता झाले. एकदा तर आपल्याला आठवत असेल की रेशनवर पाणी देण्याची सुद्धा वेळ कोपरगाव नगरपालिकेवर आलेली होती आणि प्रत्येक निवडणुकी आली की तो पाणी प्रश्न गाजायचा. प्रत्येक निवडणुकीत राजकीय पक्षांकडून आश्वासन दिले जायचे, तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडू. यावेळेस खऱ्या अर्थानं आमदार आशुतोष दादा काळे यांनी पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलेलं आहे आणि तळ्यामध्ये जर पाणी आलं, साठवणची क्षमता जर वाढली तर कोपरगावला पाणी मिळू शकतं. त्या उद्देशानं आम्ही 2 वर्षापूर्वी व्यापारी महासंघाच्या माध्यमातून तळ्यांचं खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. गावातल्या लोकांच्या लोकवर्गणीतून आणि व्यापारी महासंघाच्या वर्गणीतून तळ्याचं खोदकाम करून तळ्याची खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता.
त्यावेळेस सुद्धा आशुतोष दादा काळे यांनी आम्हाला मदत केली होती आणि आता तर त्यांनी पाचवं तळच मंजूर करून आणलं सरकारकडून वेगवेगळ्या माध्यमातून आणि त्या पाचव्या तळावामुळे कोपरगावच्या पाणी पुरवठा योजनेची साठवण क्षमता वाढल्यामुळे कोपरगावचा पाणी प्रश्न नक्की सुटेल अशी कोपरगावकरांना आशा आहे. आशुतोष दादांनी हे जे पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलं त्याबद्दल कोपरगावच्या तमाम व्यापारी बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
तालुक्यातल्या तुम्हाला शुभेच्छा देतो. छोटीच मागणी जी सुधीर भाऊंनी मांडली, दिवाळी समोर आहे, दसरा समोर आहे, दोन्हींचा बॅलन्स ठेवून छोट्या व्यापाऱ्यांचंही नुकसान होणार नाही, फेरीवालेही बसतील, एक कुठेतरी बाउंड्री मारायचं किंवा बाउंड्री लाईन आखून देऊन त्याच्या आतच ती मंडळी बसून आणि बाकीच्यांनाही व्यापार करता येईल, एवढी सामंजस्याने तुम्ही नगरपालिकेशी चर्चा करून जर राखलं तर यावेळची दिवाळी अत्यंत चांगल्या प्रकारे सगळ्यांची होईल असं वाटतंय. पाऊस पाणी चांगलं आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्नही चांगलं आहे, बाजारपेठही यावेळेस अगदी जोरात चालेल अशी अपेक्षा आहे. फक्त याला कशा पद्धतीने बसवायचं, मागच्या वेळी तुमच्या सहकार्यांनी आम्ही योजना किराणा मार्केटची आणली होती, गावात आपण कुपनची सिस्टीम केली होती, खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. मागच्या वेळी प्रत्येकाचा 30-40% धंदा पण वाढलेला आहे. याही वेळेस या छोट्याशा मागण्या जातीने लक्ष घालून तुम्ही आजपासून जर सोडवल्या तर ऐन टायमाला गडबड होणार नाही आणि भांडणही होणार नाही. काय प्रत्येकाला वाटतं की धंदा झाला पाहिजे, छोट्या फेरीवाल्यांनाही वाटतं की धंदा झाला पाहिजे, इथं आलं तरच धंदा होईल. कशा पद्धतीने मार्ग काढता येईल, काही झोन तयार करता येतील किंवा एक इतका फूट रस्ता सोडून साईडला बसून काही धंदा करता येईल का, थोडंसं याचं नियोजन करून तुम्ही जर एवढं काम केलं तर यावेळेस तुम्हाला इतके भरभरून आशीर्वाद लोक देतील, काही सांगायचीच गरज नाही. ती तुमचं कामच बोलतंय. 5 वर्षात तुम्ही जे काम केलेलं आहे हे न भूतो न भविष्यती आतापर्यंतच्या 50 वर्षाच्या इतिहासात झाले. त्यामुळे आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आमची एवढी मागणी तुम्ही मान्य करावी एवढीच आहे.
व्यक्तिगतरित्या संघटनात्मक पातळीवर त्यांनी सगळ्यांकडे ते निमंत्रण पोहोचलेले आहे. या निमंत्रणाचा आपल्याला स्वीकार करणे आणि महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या सणासुदीच्या काळामध्ये व्यापाऱ्यांच्या समस्या. कारण मला आठवतं आशुतोष दादा काळेंना आम्ही सत्कारालाही बोलवलं तरी समस्या मांडल्या आणि भेटायला गेलो तरी समस्या मांडल्या आणि त्यांनी ते अगदी खिलाडू वृत्तीने सांगितलं की सत्कार हे निमित्त असलं पाहिजे, समस्या मांडणं हाच आपल्यामधला महत्त्वाचा दुवा असला पाहिजे किंवा ते आवश्यक असली पाहिजे. तर दादा, आपलं सगळ्याच्या प्रथम मी सर्वांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं अभिनंदन आपण करू.
काकांनी बाईट देऊन तुमचं जाहीररित्या अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांच्या कल्पकतेनुसार तुम्ही येताना फ्लेक्स पाहिला असेल, तुम्हाला आधुनिक भगीरथ म्हणून त्यांनी उपमा दिलेली आहे की ज्या भगीरथानं गंगा नदी जमिनीवर आणली स्वर्गातनं आणि तरी पृथ्वीवर आम्ही प्राणी मात्र तळमळत होतो, अशा या कोपरगावमध्ये तुम्ही ते पाणी आम्हाला पाजलं. तर व्यापारी महासंघाच्या वतीने आणि सगळ्याच नागरिकांच्या वतीने तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. प्रश्न असा होता की व्यापारी महासंघ हा कुठल्याही राजकीय पक्षाशी संघटनात्मक लेवलला जोडलेला गेलेला नाही, त्यामुळे आम्हाला पाणी प्रश्न सुटावा ही आमची मनापासून इच्छा होती. म्हणजे गेल्या इलेक्शनच्या भाषणामध्ये आम्ही हे सांगायचो की 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून झाली, पण आम्हाला अजूनही पाण्यासाठी विकतचं पाणी प्यावं लागतं आणि रांगा लावाव्या लागतात. आणि जर त्याचा इफेक्ट काय होतो दादा, कामगार जर आमच्या दुकानातले कामगार ना अर्धा अर्धा दिवस सुट्टी घ्यावी लागते, आज पाणी येणार आहे म्हणजे जेवढा ज्वलंत प्रश्न पोटा पाण्याचा असतो तेवढाच प्रश्न तो पाणी भरण्याचा होता. आणि मला वाटतं आशुतोष दादांनी तो बरं यातही आमच्या डोक्यात अशी होती चर्चा की तुम्ही याच्यावर 1-2 इलेक्शन काढून द्याल, या इलेक्शनपर्यंत तलाव मंजूर झाला, पुढच्या इलेक्शनला पाणी येईल. तसंही तुम्ही केलं नाही, एकाच वर्षात पाणी तयार केलं, तलाव तयार झाला, खूप चांगल्या पद्धतीने कोपरगावची गरज तुम्ही भागवली आणि त्यामुळे तुमचं अभिनंदन. तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. फक्त आता ती वितरण व्यवस्था ज्या वेळेला सुरळीतपणे काम करेल आणि मला वाटतं तो भाग म्हणजे आमदार म्हणून प्रत्येक गोष्ट तुमच्याकडे आम्ही मांडतोय आज, कारण नगरपालिका अस्तित्वात नाही, खासदार असून नसून आम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी जरी त्यांच्यापर्यंत जाता येत नाही, पण आमचे नगराध्यक्ष आता तुम्हीच आहात, आमदार तुम्हीच आहात, त्यामुळे ती वितरण व्यवस्था सुद्धा चांगल्या पद्धतीने ज्या वेळेला कार्यान्वित होईल, <laughs> जेवढं लक्ष तुम्ही या 5 नंबर तलावात तुम्ही दिलं जातीने, तेवढंच या वितरण व्यवस्थेत सुद्धा तुम्ही द्यावं अशी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो.
मुख्यमंत्री तुम्ही आहात.
कारण आपल्या आजूबाजूला जी काही कार्यकर्ते मंडळी असतात यात सगळेच भावी नगरसेवक, भावी नगराध्यक्ष अशा ताकदीची ही सगळी मंडळी आहे आणि त्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या मार्फत त्यांना आणि त्यांच्या मार्फत तुमच्याकडे
तुम्ही असं बोलताय सगळे ते एकदम मनातल्या मनात असं.
खुश एकदम. तर ही सगळ्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणारच आहात, तरी देखील आमची ही व्यापारी महासंघाच्या ज्या काही छोट्या छोट्या अडचणी आहेत, बरं आम्ही दादा कधीही कोणत्याही प्रश्नावर ॲग्रेसिव्ह नसतो, रिक्वेस्ट करत असतो. फक्त आता या निमित्ताने जसं तुम्ही परवानगी देता मला की काही असो सत्कार असतो तरी तक्रार सांगा म्हणजे मला कळेल. आम्ही मागच्या एका कार्यक्रमात बोललो होतो की ग्रामीण भागाला रस्त्याने जोडणारे रस्ते खूप खराब आहेत, तुम्ही त्याच्यात जातीने लक्ष घातलं आणि सगळे रस्ते चकाचक, इतकं छानरित्या सगळं वातावरण जमून आलेलं आहे. आता आमच्या व्यापाऱ्यांची फक्त एकच अडचण राहिली, ती तुम्ही सोडवाल या विश्वासाने तुमच्याकडे मांडतो. सणासुदीचे दिवस आहेत, महाराष्ट्रात नाही, भारतात एक नंबर एकच गाव असं आहे कोपरगाव की जिथे मेन रोडवर सगळा बाजार भरतो आणि रहदारीला खूप मोठा अडथळा तयार होतो. आता हे सीओ साहेबांना सांगितलं की ते म्हणतात मी काय करू, मला पोलिसांचा सपोर्ट पाहिजे. पोलीस म्हणते हे काम नगरपालिकेचं आहे, प्रशासनाचं आहे आणि नगरपालिका अस्तित्वात नाही. तर यावरही कडे अशी असते की आपण जर कोणी आदेश काढला पोलीस स्टेशननी किंवा नगरपालिकेने की कोणीतरी राजकीय कार्यकर्ता तिथे जातो आणि हे आमचे कार्यकर्ते आहेत, यांना कोण उठवतं आम्ही बघतो, परत एकदा ते लोक सगळे रस्त्यावर बसतात. अक्षरशः गावात यायला हा एकच रस्ता आहे, मुख्य रस्ता, आणि त्या रस्त्यावर भरणारे छोटे छोटे बाजार हे संपूर्ण गावामध्ये जो काही व्यापारी बसलेले आहेत, सगळ्यांकडे जायला त्याची अडचण होते. तर आमची आता तुम्ही पाण्याचा प्रश्न सोडवला, आता पोटाचा प्रश्न सोडवला. तुम्ही राजा आम्ही प्रजा, आमचं गारणं तुमच्याकडे मांडतो आम्ही, आणि प्रजेचं हित पाहणं हे राजाचं कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्ही जे काही कराल इथून पुढे ते या गोष्टीवर थोडं लक्ष घाला. आता लगेच ते काम करण्याची गरज आहे, म्हणून आता हे विषय मांडला तुमच्या पुढे. बाकी जलपूजनाला आम्ही सर्वजण येणार आहोत. आता तुम्ही बघा, आम्ही व्यापारी महासंघाच्या मार्फत काकांच्या डोक्यातनं काहीतरी नवनवीन कल्पना येत असतात. आता हा प्रकार सगळा बघितला, ॲप तयार करा, नेटवर्क तयार करा, लकी ड्रॉची स्कीम काढा, व्यापार वृद्धी स्कीम काढा, तेही तुम्हाला आता आम्ही पत्रक देणारच आहोत, तुमच्याशी बोलणं झालेलं आहे. काही ना काही आमची धडपड चालू असते. बरं, भारतात एकच गाव असं आहे की ज्याची लोकसंख्या घटते, लोक स्थलांतरित होत आहेत. पण मला वाटतं त्या गोष्टीला आता ब्रेक लागेल. स्थलांतरित होण्यापेक्षा आता इथे येण्यासाठी लोक तयार होतील, कारण हा चेष्टेचा बनलेला प्रश्न आता सुटलेला आहे. त्यामुळं ती एक अपेक्षा आपल्याकडूनच व्यक्त करतो. आणि व्यापार वृद्धीसाठी बरं आमच्याकडे काही प्रॉब्लेम असला की समता परिवार आमच्या सपोर्टला असतो. आता हे जरी जॉकी बिकी डिलिव्हरीला लागणार आहे, समताचा शिपाई म्हणजे आमच्यासाठी दूत असतो, काही काम सांगितलं की हजर, पण तो सगळं राबवण्यासाठी आम्ही सगळी तत्पर असतो. त्यातही तुमचा राजाश्रय मिळाला तर ते अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला व्यापार डेव्हलपमेंट करता येईल कोपरगावची. आपण निमंत्रण देण्याच्या दृष्टीने आणि आमच्या समस्या दृष्टीने ऐकण्याच्या दृष्टीने आपण इथे आलात. आपलं मी महासंघाच्या आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. आणि याबाबत अजून काकांनी.